नवी मुंबई चोवीस तास न्यूजमध्ये आपले स्वागत. नवी मुंबई महाराष्ट्रातील राजकीय घडामोडी, जनतेच्या समस्या, सार्वजनिक आरोग्य, नवी मुंबईतील जनतेचा आवाज म्हणजे नवी मुंबई चोवीस तास.
महाविकास आघाडीला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे या दोन्ही जातीमध्ये संघर्ष तेढ निर्माण व्हावी, तशाच प्रकारची ती जो काही तेढ आहे किंबहुना जो संघर्ष आहे तो तसाच कायम राहावा आणि आपल्या आपली राजकीय पोळी भाज त्याच्यामधून भाजून घ्यावी, अशा प्रकारचं जे काही चित्र किंबहुना त्यांची भूमिका ही आज महाराष्ट्रासमोर उघड झाली.
ही अपेक्षा होती की पवार साहेब तरी या बैठकीला येतील किंवा त्यांचे प्रतिनिधी तरी येतील, कारण त्यांनी वारंवार ही भूमिका मांडली की दोन समाजामध्ये समन्वय साधा. परंतु मला असं वाटतं की आजचा सगळा जो काही प्रकार आहे, जाणीवपूर्वक महाराष्ट्र पेटत राहिला पाहिजे आणि पेटत्या महाराष्ट्रावर आपली राजकीय पोळी भाजता आली पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न विरोधी पक्षांनी केलेला आहे.